नमस्कार, मी Homemaker aanu या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत करत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केस लांब आणि दाट करण्यासाठी काही माझ्याकडं असणाऱ्या टिप्स किंवा ट्रिक्स सांगणार आहे. त्यामुळे तुमचे केस लांब आणि दाट होण्यास मदत होईल. त्यामध्ये नंबर 1, आठवड्यातून आपण कमीत कमी 2 ते 3 वेळा केस धुतले पाहिजे आणि ते पण एकदम माइल्ड शॅम्पूने केस धुणे गरजेचे असते. आणि आठवड्यातून 2 ते 2 वेळा तरी कमीत कमी तेल हे लावलेच पाहिजे. तेल लावताना नेहमी स्काल्पला तेल लागेल याची काळजी घ्यावी आणि रोज संध्याकाळी झोपताना 10 ते 15 मिनिट आपल्या केसांची चांगली मसाज करावी. त्यामुळे आपल्या केसांच्या मुळांना रक्तपुरवठा हा चांगल्या प्रमाणात होतो. केसांना रक्तपुरवठा हा चांगल्या प्रमाणात झाल्याने केसांची वाढ होण्यास मदत होते. धन्यवाद.